नमस्कार रसिक हो, गप्पा गोष्टी आणि गाणी या सदाबहार कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. 1950-60च्या दशकामध्ये दोन भाऊ ज्यांना संगीताची प्रचंड आवड होती, ते नवनवीन संगीतातील वाद्य, संगीत कार्यक्रम यांचा न्यूजपेपर, मासिके, पुस्तके यातून शोध घेत राहायचे. त्यातच एका पुस्तकात त्यांना क्ले व्हायोलिन नावाचे इन्स्ट्रुमेंट दिसलं. त्यात त्यांना असं लक्षात आलं की हे इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट आहे आणि त्यातून वेगवेगळ्या धून वाजवू शकतो. दोन्ही भावांनी वडिलांना सांगितलं की हे क्ले व्हायोलिन नावाचं इन्स्ट्रुमेंट आहे आणि ते आम्हाला हवंय, त्याची किंमत 3000 रुपये आहे. रसिक हो, त्या काळातले 3000 रुपये असून सुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना ते घेऊन दिले. नंतर असेही सांगितले की जसं फर्निचरच्या दुकानामध्ये फर्निचर हे कॅपिटल असतं, तसं तुमच्या म्युझिकसाठी तुमचं कॅपिटल आहे असे समजा. नागपंचमी या सिनेमामध्ये जी नागिनची बीन वाजली ती याच क्ले व्हायोलिनमधून, आणि ती बीन एवढी हिट झाली की त्यासाठी म्हणून, या बीनच्या म्युझिकसाठी म्हणून नागिन हा चित्रपट तयार केला गेला. हे दोन भाऊ म्हणजे कल्याणजी आनंदजी. सुरुवातीला कल्याणजी वीरजी या नावाने ते ओळखले जायचे आणि याच नावाने त्यांचा ऑर्केस्ट्रा पण होता. पण 1959 मध्ये कल्याणजी आनंदजी या नावाने त्यांनी संगीत देण्यास सुरुवात केली. ऐकूया त्यांच्या संगीताने सजलेलं हे सुंदर गीत मंजुषा आणि संजयजी यांच्या आवाजामध्ये.
तुम्हें याद होगा कभी हम मिले थे, तुम्हें याद होगा कभी हम मिले थे, मोहब्बत की राहों में मिलके चले थे.
भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे, सपना ही समझो के मिलके चले थे. भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे.
डूबा हूँ गम की गहराइयों में, सहारा है यादों का तन्हाइयों में. डूबा हूँ गम की गहराइयों में, सहारा है यादों का तन्हाइयों में, सहारा है यादों का तन्हाइयों में।
भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे। कहीं और दिल की दुनिया बसा लो, कसम है तुम्हें वो कसम तोड़ डालो। कहीं और दिल की दुनिया बसा लो, कसम है तुम्हें वो कसम तोड़ डालो। कसम है तुम्हें वो कसम तोड़ डालो।
तुम्हें याद होगा कभी हम मिले थे, नई दिल की दुनिया बसा ना सकूंगा, जो भूले हो तुम वो भुला ना सकूंगा। नई दिल की दुनिया बसा ना सकूंगा, जो भूले हो तुम वो भुला ना सकूंगा, जो भूले हो तुम वो भुला ना सकूंगा।
भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे। अगर जिंदगी हो अपने बस में, तुम्हारी कसम हम न भूले वो कसमें। अगर जिंदगी हो अपने बस में, तुम्हारी कसम हम न भूले वो कसमें। तुम्हारी कसम हम न भूले वो कसमें।
तुम्हें याद होगा कभी हम मिले थे, मोहब्बत की राहों में मिलके चले थे।
भुला दो मोहब्बत में हम तुम थे, सपना ही समझो के मिलके चले थे। भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे. Thank you.
धन्यवाद.